अंगणवाडी सेविका, महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनामध्ये महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना १५,००० रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना ८,००० रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहनपर भत्ता देखील दिला जाणार आहे. यासाठी राज्यभर विशेष ४८६० शिक्षकांच्या पदांची निर्मिती देखील केली जाणार आहे. तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा ८,००० रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे. कोतवालांच्या मानधनामध्ये वाढ करून त्यांच्याकरता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावरती नियुक्ती देखील देण्यात येणार आहे. महायुती सरकार अंगणवाडी सेविकांच्या पाठीशी.